नमस्कार कृषी मित्रांनो, कृषीधन यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा. आज आपण या व्हिडिओमध्ये कांद्याचे बाजारभाव बघणार आहोत. चला तर बघूया मग आजचे कांद्याचे बाजारभाव. कोल्हापूर आवक आहे पाच हजार नऊशे चौसष्ट क्विंटल, कमीत कमी दर एक हजार पाचशे, जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे, सर्वसाधारण दर तीन हजार. अकोला आवक आहे चारशे दहा क्विंटल, कमीत कमी दर पंधराशे, जास्तीत जास्त दर तीन हजार पाचशे, सर्वसाधारण दर तीन हजार दोन हजार पाचशे. जळगाव आवक आहे पाचशे अठ्ठावन्न क्विंटल, कमीत कमी दर एक हजार, जास्तीत जास्त दर तीन हजार पाचशे, सर्वसाधारण दर दोन हजार दोनशे पन्नास. छत्रपती संभाजीनगर आवक आहे पाचशे चाळीस क्विंटल, कमीत कमी दर तीनशे, जास्तीत जास्त दर तीन हजार पाचशे, सर्वसाधारण दर एक हजार नऊशे. मुंबई आवक आहे सतरा हजार आठशे चौतीस क्विंटल, कमीत कमी दर तीन दोन हजार पाचशे, जास्तीत जास्त दर चार हजार सातशे, सर्वसाधारण दर तीन हजार सहाशे. धन्यवाद मित्रांनो.